विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये रिलायन्स जिओ आणि त्यांची vendor company Messrs Pratap Technocrat company कार्यरत आहे. या प्रताप टेक्नोक्रॅट कंपनीतील जवळपास एक हजार दोनशे पन्नास कामगार गुरुवारपासून बेमुदत संपावर गेले आहेत. सिटूच्या नेतृत्वाखाली हा संप सुरू झाला असून संपूर्ण विदर्भातून या संपाला कामगारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या संपामुळे विदर्भातील मोबाईल आणि वायफाय सेवेवर परिणाम होण्याची शक्यता आहे.
Telecom Union जिंदाबाद. Vidharbha Telecom Workers Union जिंदाबाद. Vidharbha Telecom Workers Union.
C I T U C I T U telecom कामगार एकजुटीचा, टेलिकॉम वर्कर्स युनियनचा. अकराही जिल्ह्यातील आणि यांचा कारभार महाराष्ट्रात एम एच वन आणि एम एच टू या दोन्ही कंपनी विभागात प्रताप टेक्नोक्रॅटच करत आहे. आणि त्यांनी जी काही सी एम पी केली आहे त्याच्यातल्या तीन सी एम पी आज संपावर आहेत आणि महाराष्ट्रातही हा दोन तीन दिवसात संप पसरेल, कारण प्रताप टेक्नोक्रॅट्स आणि रिलायन्स जिओच्या विरोधात कामगारांवर जी कामगार विरोधी त्यांनी आपलं अंमलबजावणी केली आहे स्वतःच्या व्यवहाराची, त्याच्यामुळे कामगारांमध्ये असंतोष आहे. आणि आज हा संप शंभर टक्के सुरू झाल्याच्या वार्ता प्रत्येक ठिकाणावरून आमच्यापर्यंत येत आहे. आणि हा संप जोपर्यंत या प्रताप टेक्नोक्रॅट्स रिलायन्स जिओची जी कंपनी आहे, वेंडर कंपनी, ही सोडवत नाही हे जे प्रश्न आहे कामगार कायद्याच्या अनुषंगाने कामगारांचे अधिकार देत नाही, तोपर्यंत आपण हा संप मागे घेणार नाही.